तर हा हॅलो नमस्ते. तर आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत उन्हाळी वाळवणातील वड्याची रेसिपी. तर आमच्या इकडे तर याला वडे म्हणतात. खूप साऱ्या टिप्ससहित आपण ही रेसिपी पाहिलेली आहे आणि हे जे साहित्य पाहताय या साहित्यामुळे अगदी छान खरपूस अशा आपल्या इथे वड्या तयार होतात. तर तुम्ही वड्या कशा करतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, या वड्याला अगदी वर्ष दोन वर्ष आळीजाळी देखील लागणार नाही, यासाठी आपण इथे खूप साऱ्या टिप्स पाहिलेल्या आहेत. तर आपण इथे मिक्स डाळीच्या वड्या बनवतो, त्यासाठी मी इथे मटकीची डाळ घेतलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरायचं नाही. तर व्हिडिओ पूर्ण पाहूया. त्यासाठी मी इथे एक किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे चण्याची डाळ. तर आपण ह्या एक दिवस उन्हामध्ये कडकडीत अशा वाळून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे अगदीच ऊन नसेल तरी काहीच हरकत नाही, एक दोन दिवस छान अशा हवेला ठेवायच्या. त्यानंतर आपण इथे अशा प्रकारे दुसरा एक टोप घेऊया आणि त्याला अशा प्रकारे एक मी ओढणी बांधून घेणार आहे. तर मी मुद्दाम ब्लू कलरची ओढणी घेतलेली आहे, जेणेकरून आपण या डाळी स्वच्छ करताना धूळ तुम्हाला दिसावी यासाठी. आपण फक्त एक एक वाटी अशा प्रकारे डाळ घेणार आहोत. खूप जास्त डाळ घ्यायची नाही, ती म्हणजे स्वच्छ होत नाही, म्हणून अगदी थोडी थोडी डाळ घ्यायची. अशा प्रकारे कपड्याला चोळून घ्यायची, म्हणजे अगदी पांढरा अशी पावडर असेल ती खाली गळून जाते. तर अशाच प्रकारे आपण सगळी डाळ स्वच्छ करून घेऊया. अगदीच तुम्ही ओल्या कपड्याने पुसून घेतली तरीही चालेल. ओल्या कपड्याने पुसून अगदी एक ते दीड तास फॅन खाली ठेवायची आणि अशा प्रकारे हातामध्ये डाळ घेऊन आपण थोडीशी दाबून पाहायची, हाताला कुठेही पांढरं वगैरे लागत नाही, म्हणजे आपली डाळ स्वच्छ झालेली आहे. चला तर मग पुढची तयारी करूया. हे पहा, आपली इथे डाळ रेडी आहे.
करूया.
त्यानंतर आपण दुसरी डाळ घेतलेली आहे, ती म्हणजे उडदाची डाळ. तर फक्त दोन चमचे अशी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याऐवजी तुम्ही मुगाची डाळ घेतली तरीही चालेल. त्यानंतर एक वाटी म्हणजे मेजरिंगने पाहाल तर दोनशे ग्रॅम अशी मी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर तीन मोठे चमचे आपण इथे धने घेतलेले आहेत, एक चमचा त्यानंतर आपण इथे बडीसोप घेतलेली आहे आणि दीड चमचा आपण इथे जिरे घेतलेले आहेत. तर या कोणत्याही जिन्नस भाजून वगैरे घ्यायच्या नाही. त्यानंतर आपण इथे लवंगा आणि काळी मिरी, तर अगदी सात ते आठ मी इथे लवंगा घेतलेल्या आहेत, सात ते आठ आपण इथे काळे मिरे घेतलेले आहेत.
आणि
तर पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण या सगळ्या जिन्नस आपण जेव्हा गिरणीमधून दळून आणतो त्यावेळेस आपल्या पिठाचा अगदी छान खरपूस असा वास येतो आणि खायलाही तेवढ्याच आपल्या वड्या टेस्टी बनतात. त्यामुळे मी इथे अशा प्रकारे मसाले घेतलेले आहेत. आमच्या इकडे तरी अशाच प्रकारे वड्या बनवल्या जातात. तुमच्या इकडे कशा प्रकारे बनवल्या जातात ते कमेंट करून नक्की सांगा. तर या सगळ्या जिन्नस आपण डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही हवं तर इथे लाल मिरची देखील ॲड करून घेऊ शकता, तुम्हाला जर लाल तिखट नंतर ॲड करायचं नसेल तर. तर अशा प्रकारे आपण फक्त इथे एवढंच साहित्य ॲड न करता आपण जेव्हा पीठ मळून घेणार आहोत त्यावेळेस देखील आपण खूप सारं साहित्य ॲड करणार आहोत. त्यामुळे आपल्या वड्याची चव इथे अगदी दुप्पट तिप्पट अशी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तर आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही हे घरी मिक्सरवर देखील अगदी रवाळ असं दळून घेऊ शकता.
आणि पुरणाच्या चाळणीने चाळून घेऊ शकता.
देखील
देखील वड्या अगदी छान अशा तयार होतात. दळून घेताना रवाळ असं दळून घ्यायचं. तर मी इथे गिरणीमधून पीठ दळून आणलेलं आहे. अगदी बारीक रवा असतो तशा प्रकारे दळून आणायचं. खूप जास्त बारीक दळून आणलं तर वड्या शिजत नाहीत आणि खूप जास्त मोठाला आणलं तर वड्या पटकन भाजीमध्ये विरघळल्या जातात. तर आपण साहित्यामध्ये पाहूया. तर मी इथे one eight T S P आपण इथे आणि चिमटीने पाहाल तर अगदी दोन ते तीन चिमटा हिंग घेतलेला आहे. हिंग नक्की यूज करा, अगदी छान अशी टेस्ट आपल्या वड्याची येते. त्यानंतर हाफ टी एस पी आपण इथे हळद घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा फक्त कलरसाठी मी इथे बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार आपण इथे लाल तिखट घेतलेला आहे. अगदीच हिरवी मिरची ॲड केली तरीही चालेल. तर मी इथे अर्धा चमचा अशी घेतलेली आहे. तीन मोठी गड्डी आपण इथे लसूण घेतलेला आहे आणि पाकळ्यांनी पाहाल तर अगदी वीस ते पंचवीस पाकळ्या मी इथे लसूण ठेचून घेतलेला आहे. तर कट करून न घेता ठेचून घ्यायचा, अगदी छान असा फ्लेवर उतरतो. त्यानंतर दोन मोठे चमचे कसुरी मेथी, पूर्णपणे ऑप्शनल आहे पण टेस्ट छान येते यामुळे मी इथे यूज केलेला आहे. चार मोठे चमचे अगदी ताजी कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीर देखील अगदी छान अशी लागते. त्यानंतर आपण हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. तर मिक्स करून घेण्या अगोदर आपण इथे चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. तर मी इथे दीड चमचा असं सुरुवातीला मीठ ॲड करून घेतलेलं आहे. टेस्ट करून पाहायचं, त्यानंतर लागलं तर मीठ ॲड करायचं. तर अशा प्रकारे आपण जेव्हा कोणत्याही पदार्थाचा गोळा तयार करून घेतो त्यावेळेस मीठ कसं ॲड करायचं, तर कोणत्याही प्रकारे अशा प्रकारे गोळा जर आपण तयार केला आणि मीठ कमी आहे असं वाटलं तर ते पाण्यामध्ये मिक्स करायचं. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि थोडंसं पाणी तर अशा प्रकारे गोळा बनवतो त्या कोणत्याही पदार्थामध्ये चालतंच, त्यामुळे ते पाण्यामध्ये मिक्स करून ॲड करायचं म्हणजे सगळ्या पदार्थामध्ये ते पोहोचल्या जातं. तर आपण हाताने कोरडे पदार्थ आहेत तोपर्यंतच मिक्स करून घेऊया. सुरुवातीलाच आपण जर पाणी ॲड केलं तर तिखट एका साईडला आणि लसूण एका साईडला अशा प्रकारे आपला इथे गोळा तयार होईल. त्यामुळे कोरडे असतानाच आपण हे हाताने मिक्स करून घ्यायचं.
आहे.
त्यानंतर आपण इथे थोडं थोडं पाणी ॲड करून याचा घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहोत. खूप जास्त घट्ट नाही, यामध्ये खूप जास्त कण्या असतात त्यामुळे पाणी जास्त लागत नाही आणि खूप जास्त घट्ट देखील गोळा बनायचा नाही. थोडासा सैलसर बनवून घ्यायचा म्हणजे तो भिजल्यानंतर घट्ट होतो. तर आपलं हे पीठ रवाळ आहे त्यामुळे अगदीच सुरुवातीलाच घट्ट असा गोळा बनवायचा नाही. तर हे पहा, अशा प्रकारे मी इथे हा गोळा बनवून घेतलेला आहे. तर आपण हा गोळा बनवून घेतल्यानंतर अगदी कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त एक तास आपण हा ओला कपडा यावरती टाकून बाजूला ठेवणार आहोत. म्हणजे या कण्या छान अशा भिजल्या जातात. तुम्ही जर मिक्सरवर दळून घेतलं आणि खूप जास्त मोठ्याल्या कण्या निघल्या तर पीठ मळून घेण्याच्या अगोदर अर्धा ते एक तास थोडंसं पाणी टाकून कण्या ओल्या करून बाजूला ठेवायच्या आणि पीठ मळून घेतो त्यावेळेस त्यामध्ये मिक्स करायच्या, म्हणजे अगदी छान असं पीठ तुमचं तयार होतं. तर आपण हे पीठ बाजूला ठेवून देऊया अगदी एक तासासाठी. तर एक तास झालेला आहे आणि आपलं पीठ आपली इथे अगदी छान असं भिजला गेलेलं आहे. कण्या देखील अगदी छान अशा भिजलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे अशा प्रकारे पाच पांडव तयार करून घेऊया. तर कधीही वाळवणाला सुरुवात केली की अशा प्रकारे पाच पांडव बनवले जातात, आमच्या इकडे तरी बनवले जातात. त्यानंतर हळदी कुंकू लावून आपण वाळवणाला सुरुवात करायची असते. तर मी इथे तयार करून घेतलेले आहेत, हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे अशा प्रकारे अगदी छोट्या छोट्या वड्या तोडून घेऊया. तर तुमच्या इकडे कशा तोडून घेतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर हे पहा, आपण इथे अशा प्रकारे पाच बोटाच्या सहाय्याने मध्ये मध्ये अगदी थोडंसं पाणी लावायचं. खूप जास्त पाणी लावायचं नाही, खूप जास्त पाणी लावलं तर वड्याला पटकन जाळी लागल्या जाते. त्यामुळे अगदी थोडंसं असं पाणी हाताला लावून घ्यायचं आणि वड्या तोडून घ्यायच्या. तर हे पहा, अशा प्रकारे मी इथे वल्ला कपडा यावरती ठेवलेला आहे, म्हणजे अगदी शेवटपर्यंत आपलं पीठ छान असं मऊ राहतं. तर अशाच प्रकारे आपण इथे आणखी वड्या तोडून घेऊया. तुमच्या इकडे वाळवणाला सुरुवात करताना काय करतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर हे पहा, आपल्या इथे एवढ्या वड्या तोडून झालेल्या आहेत. दोन ते तीन दिवस उन्हाला सुकवून घेऊया. तर हे पहा, दोन ते तीन दिवस झालेले आहेत आणि आपल्या वड्या इथे अगदी छान खडखडीत अशा वाळलेल्या आहेत. तर वड्या छान अशा टिकाव्यात यासाठी त्या खूप छान अशा वाळून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि न जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.